मी भीतीचा सामना करण्यासाठी सक्षम आणि समर्थ आहे. मी भीतीचा सामना करण्यासाठी सक्षम आणि समर्थ आहे. भीती माझ्यावर नियंत्रण ठेवू शकत नाही. भीती माझ्यावर नियंत्रण ठेवू शकत नाही. माझ्या भीतीपेक्षा माझे ध्येय नेहमीच मोठे आहे. माझ्या भीतीपेक्षा माझे ध्येय नेहमीच मोठे आहे. मी मला भीती वाटणाऱ्या नकारात्मक विचारांना सकारात्मकतेत बदलते. मी मला भीती वाटणाऱ्या नकारात्मक विचारांना सकारात्मकतेत बदलते. मी माझ्या मनातील शंकांना दूर करून आत्मविश्वास निर्माण करते. मी माझ्या मनातील शंकांना दूर करून आत्मविश्वास निर्माण करते. माझा आत्मविश्वास माझ्या प्रत्येक कृतीत प्रतिबिंबित होतो. माझा आत्मविश्वास माझ्या प्रत्येक कृतीत प्रतिबिंबित होतो. माझे भविष्य उज्ज्वल आहे आणि ते अनुभवण्यासाठी मी तयार आहे. माझे भविष्य उज्ज्वल आहे आणि ते अनुभवण्यासाठी मी तयार आहे. मी माझ्या जीवनातील प्रत्येक आव्हानाला सकारात्मकतेने स्वीकारते. मी माझ्या जीवनातील प्रत्येक आव्हानाला सकारात्मकतेने स्वीकारते. मी स्वतःवर आणि माझ्या क्षमतांवर पूर्ण विश्वास ठेवते. मी स्वतःवर आणि माझ्या क्षमतांवर पूर्ण विश्वास ठेवते. माझ्या भीतीला सामोरे जाण्यासाठी माझ्यात पुरेशी ताकद आहे. माझ्या भीतीला सामोरे जाण्यासाठी माझ्यात पुरेशी ताकद आहे. माझ्यासमोर येणाऱ्या अडचणी मला आणखी मजबूत बनवतात. माझ्यासमोर येणाऱ्या अडचणी मला आणखी मजबूत बनवतात. मी प्रत्येक परिस्थितीत शांततेने आणि आत्मविश्वासाने वागते. मी प्रत्येक परिस्थितीत शांततेने आणि आत्मविश्वासाने वागते. मी अपयशाची भीती वाटून न घेता अपयशाला शिक्षणाची संधी मानते आणि पुढे जाते. मी अपयशाची भीती वाटून न घेता अपयशाला शिक्षणाची संधी मानते आणि पुढे जाते. मी माझ्या विचारांवर आणि कृतींवर नियंत्रण ठेवते. मी माझ्या विचारांवर आणि कृतींवर नियंत्रण ठेवते.
मी माझ्या स्वप्नांना अनुसरून निर्णय घेते आणि त्यावर काम करते. मी माझ्या स्वप्नांना अनुसरून निर्णय घेते आणि त्यावर काम करते.